श्रीराम समर्थ. सर्वांना नमस्कार. मी वास्तुविशारद बॅच नंबर सोळाचा विद्यार्थी. माझं नाव ज्ञानेश गजानन मोरे, राहणार खाटांगळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. तर आज आमची बॅच सुरू होऊन जवळजवळ वीस दिवस झाले. या वीस दिवसामध्ये गुरुजींनी आम्हाला छान मार्गदर्शन केले व गुरुजी आम्हाला वास्तुशास्त्र शिकवत असताना प्रत्येक गोष्टीचा, जे आपल्या ऋषीमुनींनी ग्रंथ लिहिले त्या ग्रंथाचा आधार घेऊन प्रत्येक गोष्ट आम्हाला शिकवली आहे. गुरुजी आम्हाला वास्तुशास्त्र शिकवतच असतात, पण त्यापेक्षा महत्त्वाचं आपला संसार सुखाचा कसा करावा, आपण मानव म्हणून आपण कसं असावं, आपलं आचरण कसं असावं, समाजामध्ये जगत असताना मान सन्मान लोकांचा कसा जपावा, आपण मान सन्मान कसा मिळवावा, यासारखे अनेक ज्ञानदायी माहिती गुरुजींकडून आपल्याला प्राप्त होत असते. अजून त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक वाक्य गुरुजींचं आहे, ते मी तुम्हाला सांगतो. गुरुजी नेहमी म्हणतात, तुम्हाला वास्तुशास्त्र हे मी बाय प्रॉडक्ट शिकवणार आहे. पण गुरुजींना एक म्हणायचं असतं, मी उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी, माझा शिष्य एक माणूस म्हणून घडणे फार गरजेचं आहे. तसेच समाजाचे प्रगतीचं, विकासाचं, चांगला गुणधर्म मानवाच्या अंगी हे फार महत्त्वपूर्ण भाग आहे, असे गुरुजी सतत म्हणत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण जाणतो ते वास्तुशास्त्र फक्त वीस टक्केच आहे, म्हणून सर्वांनी बाकीचे ऐंशी टक्के वास्तुशास्त्र काय आहे हे जाणून घेणं फार गरजेचं आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी गुरुजी पुन्हा एकदा आपली नवीन बॅच सुरू करत आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घेऊन आपला, आपल्या कुटुंबाचा, आपल्या मित्रजनांचा, आपले नातेवाईकांचा वास्तुदोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्र शिकलं पाहिजे. तसेच पैसा, प्रसिद्धी, निरोगी आरोग्य, मान सन्मान, जीवनातील अडथळे या समस्यांवरती हे तर योग्य मार्गदर्शन गुरुजींकडून आपल्याला भेटणार आहे. आज आपल्या मनात खूप काही प्रश्न असतील, तर मी माझा अनुभव तुम्हाला सांगतो. मी ज्यावेळी मोफत वास्तुवर्ग केला त्यावेळी मला वाटले <clears throat> मला जमेल का, मला वेळ भेटेल का, माझ्याकडून अभ्यास होईल का, असं मला वाटलं होतं. पण आज पहा, तुम्ही बघत असाल मी आज ड्युटीवरती आहे, गाडीत बसलो आहे. तर गाडी मी आर टी ओ पासिंगला घेऊन आलेलो आहे. मी वन झिरो एट ॲम्ब्युलन्सवरती ड्रायव्हर म्हणून कार्यरत आहे. तर मी या थांबलेल्या वेळेत व्हिडिओ बनवत आहे व व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की की या वास्तुवर्गापासून कोणीही वंचित राहू नये, सर्वांना या संधीचं सोनं करता यावं.
तरी या आलेल्या संधीचं सोनं करा व येणारी बॅच जॉईन करा व आपल्या आयुष्य प्रगत बनवा, सुख समाधानी बनवा आणि सुखी आनंदी राहा. वास्तुविश्वात आपलं नाव कमवा. तसेच पुढील वाटचालीस तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. श्रीराम समर्थ.